नमस्कार, मी संकेत आगरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही बघितलात काल आपण काजूच्या बिया भरल्या. त्याच्यानंतर मी आहे ना टाइमपास म्हणून एक फिशिंगसाठी रॉड बनवायचं ठरवलं. तर काल मी पूर्ण ही रॉड बनवली. ही बघा, तुम्हाला दिसत असेल होपफुली. तर भावाची त्याची स्वतःची रॉड आहे फॅन्टमची. तर ही मी काल अशीच बसून बसून बनवली आहे. तर त्याच्यासाठी हे असे हे हुक बनवले आणि अटॅच केले. चला तर मग आज चेक करूया ती रॉड कशी यूज होते आणि कशी ॲक्ट करते. एखादा मासा मिळाला तर सोने पे सुहागा. तर चला चेक करूया आणि ब्लॉग रिझ्यूम करूया. तर आता आपण पोहोचलोय आपल्या स्पॉटवरती. आपली रॉड ही बघा, ते मी IQ वापरून अशी बनवले. बघूया चेक करून कशी चालते, एखादा एक्स्ट्रा मासा मिळतो का. आज वारा देखील आहे, बऱ्यापैकी वारा आहे आणि समुद्र देखील थोडाफार खवळलेला आहे. रेडी केलं आहे, हे बघा इथे गरी बांधले, सर्व रेडी आहे. मी आता फास्ट फॉरवर्डला लावतो. इथे नितीनदा रेडी करतोय, दीपूने गरी टाकले. फास्ट फॉरवर्डला लावतो आणि चेक करतो आपली रॉड कशी काम करते.
मी इथे खूप वेळा कास्टिंग केली, पण कास्टिंगच्या वेळी आहे ना आपल्याला प्रॉब्लेम येत होता. तर आपली साव असते ती रीळ, त्याची आहे ना एक मशीन असते, रीळ म्हणतात तिला, तर ती रीळ नव्हती आपल्याकडे, त्यामुळे आपण साव अशीच खाली जमिनीवर टाकून ठेवलेली. आणि कास्टिंग करताना आहे ना ते एकत्र गुठ्ठा होत होता आणि तो त्या होलांमध्ये अटकत होता, त्यामुळे आहे ना आपली कास्टिंग लांबपर्यंत जात नव्हती, पण बऱ्यापैकी कास्टिंग होत होती त्याने. जर ती रीळ असती ना तर आपली कास्टिंग देखील लांबपर्यंत गेली असती. आणि त्या सावमध्ये मध्ये एक गाठ मारलेली होती, त्यामुळे ती साव त्या होलांमध्ये अडकत होती, तर हा प्रॉब्लेम होत होता. तर ते आपली माझ्या मते तरी आपण 2-2 3-3 हजाराचे जे हे रॉड विकत घेतो त्यापेक्षा एखादा आपल्या कोकणातील त्याने बांबूपासून जर बनवले रॉड तर ते देखील उत्तम प्रकारे चालू शकतात, कारण बांबूची कॅपॅसिटी 7 ते 8 kg bear करण्याइतकी असते. तर ठीक आहे.
तर आपली आता रॉड आपली फेल गेले, कारण त्याच्याबरोबर आहे ना त्याची रील पण पाहिजे. कारण जेव्हा जेव्हा मी कास्टिंग करत होतो ना तेव्हा तेव्हा ती रील ह्याच्यात म्हणजे साव त्याची त्या होलांमध्ये फसत होती किंवा गुंतत होती, तर त्यामुळे ना त्याच्याबरोबर त्याची रील देखील पाहिजे. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण ती पण रील पण ट्राय करूया बनवायची किंवा आणायची आणि फिशिंग ट्राय करूया त्याने. तर आता मी हँडलाईन पुन्हा जॉईन करतोय. ही हँडलाईन आणले आता दुसरी, आणि जो आपला गळ आहे तो त्याला जॉईन करूया आणि फिशिंग स्टार्ट करूया. बघूया काय मिळतंय काय.
9 वाजेपर्यंत फिशिंग केली आणि आपल्याला एकही मासा मिळाला नाही, त्यामुळे आपण लवकर घरी आलो आणि आउटरो पण शूट नाही झाला. तर आज आपण आउटरो आणि पुढे व्हिडिओ रेझ्युम करूया.
कोकणातला मान्सून आमच्या बाबूचा पहिला मान्सून आहे हा. आणि बाबू तो एन्जॉय करतोय.
आज आपण आलोय पोहायला आपल्या धरणावरती, म्हणजे गणपतीच्या कोंडीमध्ये. तर इकडे ही बघा, ही गणपतीची कोंड आहे. इथे आपले दरवर्षी गणपतीचं विसर्जन होतं, म्हणून या सर्व कोंडीचं नाव आहे गणपतीची कोंड. कोंड म्हणजे खड्डा. तर मी आहे, माझ्यासोबत गण्या आहे, अक्षय आणि सुयोग. चला तर मग आज आपण आहे ना पोहायचा व्हिडिओ बनवूया, काही रील बनवूया. आणि मी फास्ट फॉरवर्डला लावतो, म्हणजे आज तुम्ही पण देखील बघाल आणि रील बनवतो त्या देखील तुम्ही बघाल. चला तर मग आपण पोहायची व्हिडिओ स्टार्ट करूया. लांब उडी टाक, जा तू पण.
हा मला.
अरे आईच्या गावात पाणी भरत आहे, पाणी भरत आहे,
हो, इथं खड्डा झालाय.
एवढं पाणी आहे एवढं.
म्हणजे मार का डुबू शकतो, मार का डुबू शकतो.
हा तुझ्यावर बरोबर.
त्यानंतर मी मोबाईल फास्ट फॉरवर्डला लावला आणि आम्ही सगळे नदीच्या पाण्यामध्ये उड्या मारल्या, मजा मस्ती केली, एकमेकांना बुडवलं, पाणी उडवलं आणि त्यानंतर आम्ही सगळे एका ठिकाणी बसलो आणि गणपतीच्या सुट्टीनिमित्त आलेलो आम्ही सगळे मुंबईकर, थोडे गप्पा मारल्या, गोष्टी केल्या, इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या आणि आम्ही सगळे खुश होतो, मजा मस्ती झाली.
चला तर मग मित्रांनो, आपलं पोहून झालंय आणि पाचचा नजारा तर तुम्ही बघितला असेल बघा, मस्त निळशार पाणी आहे. आणि आज पाणी थोडं जास्त आहे, त्यामुळे आपण खेकडा पकडणार होतो, तर खेकडे पकडायला मिळणार नाही. आणि हे आणलेलं मी पाण्याखाली व्हिडिओ बनवायला, पण ते फाटलंय, त्यामुळे त्याच्यात पाणी गेलं, पूर्ण आपला मोबाईल भिजला.
प्रोटेक्शन घे तुझं.
तर प्रोटेक्शन आपलं फाटलेलं निघालं. काय आहे. चला तर मग घरी जाऊया. आई अडसावा गव्हाली.
हा.
हा मस्त मजा आली पण पोहायला, थोडा टाइम स्पेंड केलेला मित्रांबरोबर. हा विकूया. हा आपला रस्ता हा बघा.
एक मला दे, S24 ultra घेऊ आपण.